nagpurच्या बेलतरोडी पोलिसांनी दरोडा टाकण्याच्या प्रयत्नात असणाऱ्या तीन आरोपींना अटक केली. हे आरोपी घातक शस्त्रांसह निर्माणाधीन इमारतीजवळ दरोडा टाकण्याच्या तयारीत होते. विशेष म्हणजे या टोळीचा म्होरक्या तडीपार गुंड असून तो आपल्या एका साथीदारासह फरार होण्यात यशस्वी झाला. त्यांचा कसून शोध घेण्यात येत आहे.
प्राप्त माहितीनुसार बेलतरोडी पोलिसांचे गस्ती पथक चीज भवन परिसरात गस्त घालत होते. त्यानंतर त्यांना शंकरपूर गावातील स्मशानभूमीजवळील निर्माणाधीन इमारतीजवळ काही संशयास्पद लोक दिसले. पोलिसांनी त्यांना घेराव घालून पकडलं. अटक केलेल्या आरोपींची नावं युवराज वर्मा, संतोष अकराबोटे, पंडित गायकवाड आणि महेंद्र जगन मानकर अशी आहेत. या तिघांचीही गुन्हेगारी पार्श्वभूमी आहे. आरोपींच्या चौकशीत त्यांच्या फरार साथीदारांची नावं विनोद जाधव आणि सुनील गायकवाड अशी समोर आली आहेत. या टोळीचा प्रमुख सूत्रधार सुनील गायकवाड असून त्याला nagpur शहरातून हद्दपार करण्यात आलंय. अटक केलेल्या आरोपीकडून लोखंडी रॉड, करवतीचे पाते, लोखंडी कुऱ्हाड अशी घातक शस्त्रे जप्त करण्यात आली आहेत. या आरोपीविरुद्ध बेलतरोडी पोलीस ठाण्यात विविध कलमांखाली गुन्हा दाखल करण्यात आला असून पोलीस फरार आरोपींचा शोध घेत आहेत.